नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घराबाहेर टाकायच्या आहे. कारण जर वास्तुदोष निर्माण झाल्या तर अनेक संकट जे आहेत ते आपल्यावर येत असतात. त्याच्यामुळे या गोष्टीची दक्षता आपण घेतलीच पाहिजे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत, चला आता आपण बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपण जे मृत लोकांचे कपडे असतात तर ते कपडे कधीही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. कारण त्यामध्ये त्या लोकांची ऊर्जा असते असं म्हणतात. त्याच्यामुळे घरामध्ये भांडणं होणे, कलह होणे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते निर्माण होत असतात. त्याच्यामुळे ही जे कपडे वगैरे असतात किंवा एखादी आवडती वस्तू असेल तर ती घरात ठेवू नये असं सांगण्यात आलेलं आहे. आता दुसरी गोष्ट कोणती आहे तर देवी देवतांचे भंग झालेल्या मूर्त्या, म्हणजेच की जसं की त्याला मूर्तीमध्ये टीच आलेली किंवा मग एखादा फोटो जे आहे तो फाटलेला वगैरे असेल तर तो सुद्धा घरात ठेवायचं नाहीये. तर तुम्ही काय करू शकता की जास्त मूर्त्यासुद्धा देवघरामध्ये ठेवू नये असं सांगण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, जर अशा गोष्टी असतील तर अर्थातच तुम्ही पाण्यामध्ये त्या वाहू शकता किंवा मग असं पवित्र वृक्ष बघायचं आहे, जसं की अनेक पवित्र वृक्ष असतात तिथे तुम्ही तुळशी खाली ठेवू शकता किंवा मग अनेक असे वृक्ष असतात तर त्याखाली तुम्ही त्या मूर्त्या ज्या आहेत ते ठेवू शकता. अनेक वाहनामध्ये किंवा घरावर जे आहे आपण लिंबू मिरची वगैरे बांधलेली बघितलेली असेल तर हे जे लिंबू आणि मिरची बांधलेली असते ती एका आठवड्यापेक्षा जास्त कुठेच ठेवू नये. घरावर बांधलेली असतील ती सुद्धा काढून टाकावी, नाहीतर मग वाहनात वगैरे आपल्या असणारी एखादी गाडीत वगैरे असेल बांधलेली ती सुद्धा आठवड्याने आठवडा झाला की बदलायची आणि आठवडा झाला की परत बांधायला चालते. अशा वेगवेगळ्या जे गोष्टी असतात त्या नकारात्मक ऊर्जा नंतर निर्माण करत असतात, त्याच्यामुळे ते सारख्या सारख्या बदलणं खूप महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर घरातील कालनिर्णय जे असते, आपलं कॅलेंडर जे असतं ते कधीच भिंतीवर वर्षभरात तसंच टांगून ठेवायचं नाहीये. वर्ष संपलं असेल तर ते कालनिर्णय असो किंवा कॅलेंडर असो तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे आणि ते एक तर पाण्यात विसर्जन करू शकता किंवा मग तुम्ही जमिनीमध्ये सुद्धा त्याला पुरू शकता. तुम्हाला ते जे इकडं तिकडं फेकायचं नाहीये, कारण त्यावर जे आहे देवी देवतांचे फोटो असतात, त्याच्यामुळे आपला पाय त्याच्यावर पडू शकते किंवा मग अनेक गोष्टीसाठी सुद्धा आपण रद्दीत वगैरे विकलं तर त्याचे लोक कसं वापर करतात ते आपल्याला माहीत नसते. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की जमिनीमध्ये तुम्ही खड्डा खोदून जे आहे त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा मग पाणी गिनी कुठे वाहत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा विसर्जित जे आहे ते करू शकता. तर जर जुनं कॅलेंडर आपण काढलं नाही तर अर्थातच आपल्या कामामध्ये अडचणी निर्माण होत असतात. कोणत्याही गोष्टी ठरलेल्या वेळेवर होत नाहीत, त्याच्यामुळे कॅलेंडर आणि घडीसुद्धा खूप महत्त्वाचे आहे आपल्या आयुष्यात, वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच कॅलेंडर जे आहे तुम्हाला काढून ठेवायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही काटेरी झाड तुम्हाला लावायचं नाहीये. कोणतेही त्याला काटे वगैरे येत असतील तर असे झाडं लावल्याने काय होते की अनपेक्षित घटना घडून येतात, त्याच्यामुळे अनेक अशा घटना असू शकतात, आजार पण असू शकते, दुर्दैवी घटनासुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे कधीही तुम्हाला झाड लावायचं असेल तर काटे ज्याला असतील असे झाडं तुम्ही लावू नका, अंगणात सुद्धा लावू नका आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला लावायचे नाहीयेत. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला अजून एका प्रकारची झाडं लावायची नाही, त्यामध्ये ज्याचा चीक निघतो किंवा मग बघा दुधासारखं लिक्विड तुम्हाला दिसत असतील तर अशा सुद्धा झाडं तुम्हाला घरामध्ये लावायचं नाहीये, त्याने सुद्धा अनेक अडचणी निर्माण होत असतात. कोणतंही काम आपलं वेळेवर होत नाही असं वास्तुशास्त्र सांगते. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत त्याची दक्षता घेतल्याने खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकते. तडा गेलेला आरसा किंवा मग फुटलेला आरसा जर तुमच्या घरामध्ये असेल तर अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा तो निर्माण करत असतो असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला बिलकुल ह्या घरात ठेवायचं नाहीये. तडा गेलेला आरसा असेल तर तो घराबाहेर नक्की काढा, त्याने नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात जे आहे ते पसरत असते व अनेक कामं जे आहे त्यामुळे होऊ शकत नाहीत. अनेक संकटं जे आहेत ते ओढून आणण्याचं काम फुटलेला आरसा करत असतो. त्याचबरोबर बंद घडीसुद्धा तुम्हाला कधीच घरामध्ये ठेवायची नाहीये. चालू होत असेल तर चालू करून आणायची आहे आणि चालू नसेल होत तर अर्थातच ती काढून टाका आणि त्या जागी नवीन घडी तुम्ही तिथे लावू शकता. बंद घडी असो किंवा मग असे अनेक उपकरणं जे आपल्या घरामध्ये असतात ते बंद असतात, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जे बंद असतील तर ते आपण नक्कीच भंगारात देऊ शकतो आणि जर चालू होत असतील तर त्याला नक्कीच आपण चालू करून घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जाळंसुद्धा ठेवल्याने खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि घरामध्ये भांडणं होणे, कलह होणं या सगळ्या गोष्टी ज्या आहे मोठ्या प्रमाणात वाढत असतात. त्यामुळे यासुद्धा गोष्टीची आपल्याला दक्षता घेतलीच पाहिजे. त्याचबरोबर फाटलेल्या चप्पल असतील किंवा तुटलेल्या असतील ह्यासुद्धा नकारात्मक ऊर्जा आणत असतात. त्याच्यामुळे यासुद्धा चप्पल जिथे तुम्ही एक फाटल्या असतील तर अर्थातच कचऱ्यात वगैरे टाकू शकता, तुटलेल्या असतील तर त्या वापरू नका. नवीन चप्पल नेहमीच वापरली पाहिजे असं वास्तुशास्त्र सांगते. कारण तुटलेल्या चप्पल जर आपण वापरल्या तर अर्थातच नकारात्मक ऊर्जा जी आहे मोठ्या प्रमाणात असते आणि कोणतीही गोष्ट जर करायची असेल तर त्या ठिकाणी ती होत नाही असं वास्तुशास्त्र सांगते. त्याच्यामुळे चप्पल ही चांगली नवी छान असावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुटलेल्या चप्पल नक्कीच वापरायचे नाही, ते गरिबीचं लक्षण आहे आणि गरिबीच्या त्यामुळे ओढून आणल्या जाते. त्याच्यामुळे चप्पल वगैरे ज्या आहेत त्या छान पद्धतीने आपण घातल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण काही जे गोष्टी आहेत त्या आज आपण बघितलेल्या आहेत त्या नक्कीच आपण घराबाहेर काढून आपल्या घरामध्ये सुख शांती निर्माण करणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण नक्कीच वाढवूया. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओ.